Ganpati Bappa Morya. Ganeshotsav म्हटलं की पुण्याचं नाव अगदी पहिल्यांदा घेतलं जातं आणि त्यातही सर्वात विशेष म्हणजे पुण्यातील पाच मानाचे गणपती. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत या पाच मानाच्या गणपतींचा संपूर्ण इतिहास आणि त्यामागची कथा. पहिला मानाचा गणपती म्हणजे Kasba Ganpati. पुण्याच्या हृदयस्थानी असलेला हा गणपती महाराणी जिजाबाई मासाहेब यांनी सोळाशे छत्तीस साली स्थापन केला. म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांना या गणपतीचा आशीर्वाद लाभला होता. याच कारणामुळे कसबा गणपतीला पुण्याचं ग्रामदैवत मानलं जातं. गणेशोत्सवाच्या मिरवणुकीत या गणपतीला पहिला मान दिला जातो. दुसरा मानाचा गणपती म्हणजे Tambdi Jogeshwari Ganpati. अठराशे त्र्याऐंशी साली भाऊ बेंद्रे यांनी या गणेश मंडळाची स्थापना केली. तांबडी जोगेश्वरी ही देवी पुण्याची ग्रामदैवता मानली जाते. तिच्या परिसरातील हा गणपती असल्याने त्याला देवीच्या नावाने ओळखले जाते. गणेशोत्सव सुरू होण्याआधी येथील देवीला मानाचे पहिले निमंत्रण दिले जाते. म्हणूनच हा गणपती पुण्याच्या धार्मिक परंपरेत विशेष स्थान बाळगतो. तिसरा मानाचा गणपती म्हणजे Guruji Talim Ganpati. हा गणपती कसबा पेठेत आहे आणि त्याचा इतिहासही प्राचीन आहे. पुणे शहराच्या इतिहासात हिंदू आणि मुस्लिम ऐक्य ह्यासाठी प्रोत्साहन देणारा हा गणपती असल्याने याला मानाचे तिसरे स्थान देण्यात आले आहे. कुस्तीच्या आखाड्यातील सदस्यांनी सुरू केलेला हा गणेशोत्सव आहे. लोकमान्य टिळक यांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू करण्यापूर्वीचा हा गणपती आहे असे मानले जाते. अठराशे सत्याऐंशी साली भिकू शिंदे, शेख कासम वल्लाद, नानासाहेब खासगीवाले यांनी हा उत्सव सुरू केला. या गणपतीच्या मिरवणुकीला देखील पुण्यातील लोक मोठ्या श्रद्धेने उपस्थित राहतात. चौथा मानाचा गणपती म्हणजे Tulshibaug Ganpati. या गणपतीची स्थापना एकोणीसशे एक मध्ये करण्यात आली. पुण्याच्या प्रसिद्ध तुळशीबाग बाजारात असलेला हा गणपती दरवर्षी आकर्षक सजावटीसाठी ओळखला जातो. हा गणपती पुण्यातील सर्वात भव्य मूर्तींपैकी एक मानला जातो. तेरा फूट उंचीची ही मूर्ती अतिशय आकर्षक व मनवेधक आहे. गणेश उत्सवाच्या काळात लाखो भक्त या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी येथे गर्दी करतात. पाचवा मानाचा गणपती म्हणजे Kesariwada Ganpati. लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी या गणपतीला सार्वजनिक स्वरूप दिलं आणि गणेशोत्सवाला राष्ट्रीय एकतेचं स्वरूप मिळालं. हा गणपती टिळकांचा गणपती म्हणून विशेष प्रसिद्ध आहे. भारतीय स्वातंत्र्य चळवळीतून गणेशोत्सवाचा वापर करून लोकजागृती करण्यात या गणपतीचं मोठं योगदान आहे. तर मित्रांनो, हे आहेत पुण्यातील पाच मानाचे गणपती: Kasba Ganpati, Tambdi Jogeshwari Ganpati, Guruji Talim Ganpati, Tulshibaug Ganpati आणि Kesariwada Ganpati. तुमच्या मते या पाच मानाच्या गणपतींपैकी सर्वात खास कोणता आहे? मला कमेंटद्वारे नक्की सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया.